लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे, दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुंबईमध्ये धडकणार्‍या मराठा आंदोलकांची नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजारात व्यवस्था. आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा मराठा समाज आक्रमक झाला आहे. गणेशोत्सवाच्या काळातच जरांगे पाटील यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे आणि एकोणतीस तारखेला हा मोर्चा नवी मुंबईच्या दिशेने मुंबईला धडकणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मराठी आंदोलकांची राहण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. मुंबईच्या दिशेने जाणारे आंदोलक अठ्ठावीस ऑगस्ट या तारखेला नवी मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. त्या दृष्टिकोनातून आता नवी मुंबईमध्ये देखील मराठी समाज तयारीला लागलेत. त्याचबरोबर उद्या नवी मुंबईमध्ये मराठा समाजाच्या माध्यमातून जनजागृती रॅली देखील काढण्यात येणार आहे.